बीड जिल्ह्यातल्या घडामोडींनी सध्या संपूर्ण राज्याचं लक्ष वेधलंय. एका पाठोपाठ एक धक्कादायक घटना घडतायत आणि प्रशासनावर प्रश्नांची सरबत्ती होते. संतोष देशमुख यांची हत्या, धनंजय मुंडेंचा राजीनामा आणि आता 606 पोलिसांची एका रात्रीत बदली. हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे? चला तर सविस्तरपणे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋषाली आणि आपण पाहताय SHIVBANDHAN NEWS. गेल्या काही महिन्यांपासून बीडमध्ये घडणाऱ्या घटनांनी संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडवून दिली. संतोष देशमुख यांची हत्या, त्यानंतर समोर आलेले पुरावे आणि त्यामुळे मंत्री धनंजय मुंडेंचा राजीनामा या सगळ्यांनी राज्याच्या राजकारणात खळबळ उडवली. राजीनामा दिल्यानंतर बीडचं चित्रच पूर्णपणे बदलून गेलं. एवढं बदललं की लोक आता सरळ सरळ बोलू लागलेत की बीड हे बिहार होऊ पाहत आहे. या सगळ्या गुन्हेगारी पार्श्वभूमीवर सर्वात जास्त टीका झाली ती बीडमधील पोलिसांवर. आरोप असे की गुन्हेगारांना थांबवण्याऐवजी त्यांनाच पाठीशी घातलं जाते. पोलीस आणि गुन्हेगारी टोळ्यांमधले संबंध, दुर्लक्ष, निष्क्रियता हे सगळं आता लोक उघडपणे बोलायला लागलेत. आणि या सगळ्याचा परिणाम म्हणजे आज समोर आलेली सर्वात मोठी बातमी. बीडमधील तब्बल 606 पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांची एका रात्रीत बदली करण्यात आली. एवढ्या मोठ्या प्रमाणात बदल याआधी कधीच पाहायला मिळाला नव्हता. सत्ताधाऱ्यांकडून हे पाऊल सकारात्मक म्हणून मानलं जात असलं तरी यामागे अजून एक शक्यता लोक व्यक्त करतायत की ही कारवाई धनंजय मुंडेंना वाचविण्यासाठीच तर नाही ना? प्रशासनाने हे पाऊल उचलून कुणाला पाठीशी घालण्याचा प्रयत्न केलाय की खरंच कायदा सुव्यवस्थेला नवं वळण देण्याचा हा प्रयत्न आहे? याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.